म्हणजे 700-700 800-800 किलोचे बेर असतात, 300-350 किलोचा वाघ असतो आणि त्याची जी वजन आणि त्याची जी क्रूरता आहे ती इतकी प्रचंड असते की तुम्ही नेहमी स्वतःचा जीव धोक्यात घातलेला असतो तिथे पातळ कापडाच्या टेंटमध्ये. आणि बरेचदा तरस वगैरे येऊन असे त्याच्यावरती खरखर खरखर आवाज करून जायचे, कारण जंगलामध्ये मादी सगळे डिसिजन घेते. इव्हन प्रेम कुठं करायचे ह्याच्या जागा पण वाघिणी, सिंहिणी, इतर ज्या मादी आहेत त्या स्वतः ठरवतात. तर त्या निळ्या बर्फावरती पोलार बेअर बसलेला वगैरे मिळणं हे ड्रीम शॉट्स असतात. दाखवतात अष्टभुजा आणि तिला 8 हातामध्ये, तिच्या हातामध्ये लॅपटॉप दिलंय, तिच्या हातामध्ये झाऱ्या दिलाय. मग आता लॅपटॉप दिलाय तर झाऱ्या तरी काढून घ्या ना.
नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते my mahanagar maniniमध्ये. आज आपण अशा एका व्यक्तीला भेटणार आहोत की जिने अगदी म्हणजे वयाचा विचार न करता स्वतःचं अस्तित्व सिद्ध केलंय. आपण नेहमी फोटोज काढतो, कुठल्याही ठिकाणी गेलो तर सेल्फीज काढण्याचा मोह आपल्याला आवरत नाही, पण एखाद्या प्राण्याचा फोटो काढताना आपण किती डिस्टन्स ठेवतो, कारण आपण घाबरतो. पण ही भीती या व्यक्तीला नाहीये. अशीच व्यक्ती म्हणजे ruta kalmankar. नमस्कार मॅम, स्वागत आहे तुमचं my mahanagar maniniमध्ये.
नमस्कार
प्रेक्षकांना खरं तर कुतूहल आहे, कारण आपण बॅकग्राऊंड बघितलं तर वाघाचा फोटो दिसतो, इकडे प्राण्यांचे फोटो दिसत आहेत, पण हे फोटोज तुम्हीच क्लिक केला आहात. पण थोडक्यात जर प्रेक्षकांना तुम्ही ओळख करून दिली तर छान होईल.
सर. नमस्कार, मी Ruta Kalmankar, wildlife photographer. वयाच्या 41व्या वर्षी संसारिक जबाबदाऱ्यातून मुक्त होऊन मी ह्या क्षेत्राकडे वळले. जगभरातली सर्व जंगले मी वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या ह्याच्यात पालथी घातलेली आहेत. अतिशय दुर्मिळ अशा प्राण्यांचे फोटोग्राफ्स मी घेतलेले आहेत आणि आज तुमच्यासमोर येताना मला खूप मनापासून आनंद होतो आहे.
निश्चितच मॅम, बघायला गेलं तर महिलांना खास करून फोटोज आवडतात, सेल्फीज आवडतात असं म्हणतात, पण तुम्ही या क्षेत्रात आलात कशा? म्हणजे कधी ठरवलेलं की याच क्षेत्रात यायचं? सुरुवात कधीपासून झाली आणि काय एक्सपिरियन्स होता पहिल्यांदा फोटो काढताना?
अगदी. तर असं ठरवून आले असं नाही म्हणता येणार, पण मला निसर्गाची आणि प्राणीपक्षाची लहानपणापासूनच आवड होती. त्यात मी माझ्या जबाबदाऱ्यातून मुक्त झाल्यानंतर एक असा एम्प्टीनेस सिंड्रोम ज्याला म्हणतो आपण, तो एक होता.
हम्म हम्म
तर त्या दरम्यान मी फोटोग्राफीकडे वळले आणि काहीतरी वेगळं करण्याची उर्मी जी होती ती माझ्यामध्ये होतीच, त्याच्यामुळे वाईल्ड लाईफ फोटोग्राफीकडे वळले. सर्वात पहिली टूर मी पेंचच्या जंगलामध्ये केली, ताडोबाच्या जंगलामध्ये केले. तिथे मला काही फोटोग्राफ्स मिळाले आणि मग त्याच्यानंतर मी ह्या क्षेत्रामध्ये स्वतःला झोकून दिलं म्हटलं तरी चालेल. म्हणजे झालं काय की निसर्गाने माझ्यासमोर त्याचा हा प्रचंड मोठा खजिना उघडला. तर त्याच्यामध्ये जवळजवळ भारतामध्येच जवळजवळ 1200 पक्षी आहेत, 5000 प्रकारचे कीटक आहेत.
हम्म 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 हम्म
तर अशा पद्धतीचा जेव्हा हा खजिना उघडला जातो तेव्हा मग वाघ तर आपल्याकडे सर्व प्रकारच्या जंगलामध्ये वाघ आहेत.
हम्म हम्म हम्म.
तर ते सगळे घेता घेता मी ह्या क्षेत्रामध्ये इतकी प्रचंड रमले की मग मी जगभराचे प्रवास करायला सुरू केले. आफ्रिकापासून अगदी उत्तर ध्रुवापर्यंत मी वेगवेगळ्या प्राण्यांचे फोटो काढले आणि स्वतःला ह्या क्षेत्रामध्ये पूर्णपणे झोकून दिलं.
निश्चितच उत्तर ध्रुव म्हटलं तर प्रेक्षक हो, तुम्हाला सुद्धा माहिती आहे किती बर्फ असणार आहे, काय तापमान असणार आहे. पण याची सुरुवात अगदी लहानपणी कुठे झाली का? म्हणजे लहानपणी कधी वाटलेलं की आपण या क्षेत्रात जाऊ किंवा असं काहीतरी करू?
लहानपणी असं वाटलं नाही, कारण माझे आईवडील खेड्यांमध्ये काम करत होते, त्याच्यामुळे आम्ही अतिशय खेडेगावांमध्ये छोट्या छोट्या शाळांमध्ये वगैरे जात होतो. त्याच्यामुळे असं कधी वाटलं नाही. पण लग्न झालं, लग्नानंतर जोडीदाराची मला फार भक्कम साथ मिळाली आणि मग मी वेगळ्या पद्धतीने म्हणजे हे क्षेत्र निवडलं आणि त्यांच्या सपोर्टमुळे घरच्या सगळ्यांच्या मी इथंपर्यंत पोहोचू शकले.
पहिला फोटो घेताना म्हणजे असा तो कोणता इन्सिडेंट होता की आपण डेलीचं रुटीन तर पाळत असतोच, पण असा कोणता क्षण होता की तिथे तुम्ही ठरवलं की नाही नाही उद्या मी इकडे जाणार आणि हा फोटो घेणार आहे, तो क्षण कुठला होता जे वळण मिळालं?
मी पेंचच्या जंगलामध्ये गेले होते आणि मला असं वाटलं की मला खूप आवडतंय यांचे फोटो काढायला, प्राणी आणि पक्षी. मग त्यांच्याविषयी मी वाचायला सुरुवात केली. मला लक्षात आलं की मला हे प्रचंड आवडतं आहे जे मी करते आहे ते. आणि मग वेगवेगळ्या प्रकारचे वाघ, त्याच्यानंतर बिबळे, चिते ह्या सगळ्यांची माहिती मिळवली. महाराष्ट्र टाइम्समध्ये लेख लिहिले आणि मग ते लेख लिहिता लिहिता माझा अभ्यासही प्रचंड झाला. तर त्या दरम्यान आवड लागली आणि मग त्याच्यामध्ये जे शिरले मी ते त्याच्यामध्येच आहे.
त्यावेळी नेमकं वय किती होतं तुमचं त्यावेळी?
मी सुरुवात केली तेव्हा मी 41-42 वर्षाची होते. आता 13-14 वर्षांपासून मी हे करते आहे.
म्हणजे 41व्या वर्षी आमच्या तरी पिढीमध्ये अजून 2-3 वर्ष, अजून 5-10 वर्ष कमवू, नंतर शांत आपण बाहेर फिरू आणि काही करायचं नाही का. पण यावेळी तुम्ही 41व्या वर्षी घरी राहायच्या वेळी तुम्ही मस्त असं फिरताय, हा छंद जोपासताय आणि सोबतच अगदी प्रोफेशनल आपल्याला फोटोज ते दिसतात. पण एखादा थरारक असा अनुभव आहे का की जो फोटो घेताना तुम्हाला अंगावर शहारे आले पण फोटो मात्र परफेक्ट आला?
खूप सारे अनुभव आहेत ॲक्च्युली. वाईल्ड लाईफचं क्षेत्रच इतकं आव्हानात्मक, साहसी आणि थरारक आहे की याच्यामध्ये तुमच्यासमोर म्हणजे 700-700 800-800 किलोचे बेर असतात, 300-350 किलोचा वाघ असतो आणि त्याचे जे वजन आणि त्याची जी क्रूरता आहे ती इतकी प्रचंड असते की तुम्ही नेहमी स्वतःचा जीव धोक्यात घातलेला असतो तिथे. आणि मग त्याच्यानंतर असे खूप सारे थरारक अनुभव येतात. वाघांच्या बाबतीत आलेले आहेत, सिंहांच्या बाबतीत आलेले आहेत, उत्तर ध्रुवावरती आलेले आहेत. तर त्यातला आपण सिंहांचा अनुभव शेअर करूया. आम्ही बोट्सवानाला मोबाईल कॅम्पिंग केलं. तर मोबाईल कॅम्पिंगमध्ये असं असतं की गाडीमध्ये तुमचे सगळे टेंट्स वगैरे टाकायचे, अगदी पातळ कापडांचे टेंट्स असतात आणि जिथे जंगलामध्ये योग्य ठिकाण वाटेल तिथे मुक्काम करायचा आणि मग आजूबाजूच्या प्राण्यांचे फोटो काढायचे. तर असं असताना झालं काय, त्या दिवशी आम्ही तिथे पोहोचलो आणि सिंहाचे अतिशय सुंदर असे फोटोज मिळाले, कारण जवळजवळ 12 ते 13 सिंहाची प्राईड आमच्या टेंटच्या जवळच राहत होती. तर दिवसा ते खूप छान वाटलं, खूप सुरेख फोटोग्राफी झाली. पण जशी रात्र झाली तर आम्ही आपले टेंटमध्ये, अगदी पातळ टेंटमध्ये, अंतरा अंतरावरती टेंट होते, म्हणजे आमच्या जवळपास दुसरा टेंट आहे असं नव्हतं. आणि त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही रात्री बाहेर यायचं नाही, तिथे कुठल्याही प्रकारची इलेक्ट्रिसिटी नसते, तर बाहेर यायचं नाही म्हणून सांगितलं होतं. आणि आम्ही टेंटच्या आतमध्ये होतो, पातळ कापडाच्या टेंटमध्ये, आणि बरेचदा तरस वगैरे येऊन असे त्याच्यावरती खरखर खरखर आवाज करून जायचे. आणि रात्री 11, 11:15 झाले, आपल्याला कशी मोबाईलची सवय असते, घरामध्ये आपल्याला लक्झरीची सवय असते, एक असा डुगडुगता कॉट होता आणि एक स्टूल होता. तर झोप काही येईना, 11, 11:30 झाले आणि सिंहांच्या डरकाळ्या ऐकू यायला लागल्या.
तर एक दोन डरकाळ्या ऐकू यायला लागल्या आणि झालं ती नंतर ती प्राईड अशी एकमेकात आवाज मिसळून जोरजोरात डरकाळ्या फोडायला लागली. म्हणजे दिवसा ज्यांनी आम्हाला सुरेख फोटो दिले होते त्यांनी रात्री आम्हाला घाबरवून टाकलं म्हटलं तरी चालेल. आणि असं वाटायला लागलं की डरकाळ्या इतक्या जवळून होत्या की असं वाटलं की ते अगदी येतील आणि याच्यावरती जर त्यांनी खरखर केली तर आपल्याला बाहेर पण जाता येणार नाहीये.
झडप घातली.
म्हणजे तेवढ्या थंडीत म्हणजे घाम फुटला म्हटलं तरी चालेल. तर अशा पद्धतीचे खूप अनुभव येतात.
अगदी जवळून असा हा वाघाचा फोटो आपल्या मागे सुद्धा दिसतोय किंवा तुमचे अनेक फोटोज आहेत जे प्रेक्षक आता बघत सुद्धा आहेत. तर अशा फोटोजमध्ये कोणता फोटो अगदी म्हणजे वाघाच्या जवळून घेतात, वाघाबद्दल काय सांगाल?
उस्तादचा फोटो आपण जो याच्यावरती आहे, इथे पुस्तकावरती कव्हरवरती पण तो आहे. तर उस्तादचा फोटो साधारण सकाळची वेळ होती आणि उस्ताद नाल्यामध्ये बसला होता. तर तो जो बसला आहे त्या पद्धतीने बघा, त्याचं प्रतिबिंब इतकं सुरेख पडलेलं आहे.
निश्चितच प्रेक्षक, आपण तो फोटो सुद्धा बघूयात. ह्याचं नाव उस्ताद.
याचं नाव उस्ताद.
हा फोटो आहे ज्याबद्दल आता मॅम बोलत आहेत
की हा नाल्यामध्ये बसला होता आणि मग मी गाडी जी होती ती आम्ही थोडीशी पुढे नेली, कारण मला त्याच्या पाठीमागे हिरव्या झाडांची सावली हवी होती. म्हणजे तो बॅकग्राऊंड एक्सलंट आला असता. तुम्ही जेव्हा फोटो काढता तेव्हा तुमचा अँगल काय आहे, तुमच्या बॅकग्राऊंडला काय आहे हे खूप महत्त्वाचं आहे. आणि प्राणी आणि पक्षी जे असतात ते त्यांना हवे तसे बसलेले असतात. आपल्याला ते सगळे अँगल जुळवून घ्यायचे आहेत. म्हणजे माझ्यासाठी कोणी मागे बॅकग्राऊंड तयार करणार नाहीये, मला तो तयार करून घ्यायचा आहे. मी कुठच्या अँगलनी फोटो काढतेय त्याच्यावरून तो ठरतो. तर त्याला बरोबर मी झाडाच्या सावलीच्या पाठीमागे घेतली, म्हणजे हिरवी सावली आणि समोर पिवळा वाघ असं. आणि हे करता करता आम्ही बऱ्यापैकी पुढे गेलो होतो. आणि उस्ताद हा खूप क्रूर वाघ आहे रणथंबोरचा. त्यांनी त्याच्या आधी जवळजवळ 3 लोकांवरती हल्ले केले होते आणि फोटो काढले आम्ही त्याचे, सगळे सुरेख फोटो मिळाले. आणि ड्रायव्हर गाडी मागे घ्यायला लागली तर नाल्यातल्या त्या दगडांमध्ये ती गाडी अडकली आणि ती मागे येईना झाली आणि नुसतीच आवाज करायला लागली. तेव्हा उस्ताद शांतपणे आमच्याकडे पाहत होता आणि आम्ही अगदी घाबरलेल्या अवस्थेमध्ये तिथे बसलो होतो. <laughs> तर हळूहळू मग गाडी मागे घेतली आणि तोही उठून गेला. पण खूप जवळून मला त्याचे फोटोग्राफ्स मिळाले.
निश्चितच मॅम, हे सगळं ऐकत असताना आम्हाला सुद्धा अंगावर काटा येतो, पण तुम्ही त्या क्षणी तिथं जवळून हे सगळं बघितलेलं आहे, तर हा एक्सपिरियन्स प्रेक्षकांसाठी, प्रेक्षक सर्व जे बघत आहेत त्यांच्यासाठी पण खूप छान असेल. पण इतके सारे फोटोज काढलेत, सर्वात बेस्ट फोटो कोणता वाटतो?
कसं असतं, आईला तिची सगळीच लेकरं प्रिय असतात. म्हणजे असा हा माझा आवडता फोटो, तो माझा आवडता फोटो असं नाही सांगू शकत. पण प्रत्येक फोटो मागे एक गोष्ट असते, प्रत्येक फोटो मागे आमची एक मेहनत असते, एक त्या त्या क्षणी घडलेला प्रसंग असतो, त्या क्षणी आमच्यासोबत कोण कोण होतं, काय घडलं काय नाही घडलं, असे बरेचसे प्रसंग असतात. त्या त्या फोटो मागे प्रत्येक फोटो बोलतो. म्हणजे मी जर लिहायला घेतलं माझ्या प्रत्येक फोटोवरती तर मी त्याच्यावरती 100-100 वाक्य नक्कीच लिहू शकेन.
त्याच्यामुळे खूप सारे फोटो असे आहेत अविस्मरणीय म्हणायला लागेल. पहिल्यांदा मी पोलार बेअर पाहिलं, तोही क्षण अविस्मरणीय होता. उस्ताद आणि बऱ्याच वाघांचे मी फोटोग्राफ्स काढले. मी जास्त करून मार्जार कुलातल्या प्राण्यांचे फोटोग्राफ्स काढते आणि मला खूप चांगल्या पद्धतीचे ते फोटोग्राफ्स आहेत. मी तुम्हाला सोबत दिलेलेच आहेत, तर त्यात तुम्हाला ते दिसतील. असा खास आवडता असं काही नाही, सगळेच आवडतात.
निश्चितच <chuckles> निश्चितच हे सर्व फोटो तुम्हाला सुद्धा पाहायला मिळत आहेत. पण मला विचारायला आवडेल की आता तुम्ही जसं म्हटलात की प्रत्येक फोटो मागे एक स्टोरी आहे किंवा मी लिहू शकते, पण प्राण्यांच्या भावविश्वाबद्दल काय सांगाल? जसं आपण माणसामध्ये नातेसंबंध असतात, जवळीकता असते, भावनिकता असते, तर त्यांचा तर झुंड असतो पूर्ण, तर काय आहे त्यांचं भाव?
प्राण्यांचं पण भावविश्व असतं, खूप सुंदर असतं. आणि माणसाच्या भावविश्वामध्ये नाही म्हटलं तरी थोडं मॅनिप्युलेशन असतं, थोडं खोटेपणा असतो, म्हणजे वरवरचं हे असतं. पण प्राण्यांचं जे भावविश्व आहे ते अतिशय निरागस, रोखठोक जग ज्याला आपण म्हणतो ते असतं. त्यांच्यामध्ये पण भावाभावांचं एकमेकांवरती प्रेम असतं. त्यांच्यामध्ये पण आई मुलाचं खूप छान नातं असतं. एखाद्या वेळेस एखादा सिंह पण कुटुंबासोबत खूप काळ राहू शकतो. म्हणजे अगदी आपल्याकडे बांधवगडच्या जंगलामध्ये जनरली वाघ जो असतो, म्हणजे मेल वाघ जो असतो तो कुटुंबासोबत राहत नाही, तो एकटा राहतो. पण आपल्याकडे बांधवगडच्या जंगलामध्ये असं झालेलं आहे की दोन पिलं, एक वाघीण आणि तो वाघ, हे असं चौघं जण एकत्र मिळून फिरायचे. आपल्याकडे ताडोबाच्या जंगलात पण रॉकेट जो होता तो 2 वर्षाचा आईला येऊन मिठी मारायचा. आणि त्याच्यानंतर मला आफ्रिकेमध्ये एक सिंह दिसला होता, मोरानी नावाचा, तोही अगदी डरकाळ्या फोडत फोडत त्याच्या भावांना शोधत होता. छोटी छोटी पिलं असतात, ते आईच्या अंगावरती उड्या मारतात, त्याच्यानंतर त्यांच्याबरोबर खेळतात. चालताना पण हत्तीणी ज्या असतात, तर वयस्क हत्तीण जी असते ती कळपाचं नेतृत्व करते आणि सगळे पिलं जी असतात ती मध्ये घेऊन ते त्यांना प्रोटेक्ट करत करत चालतात. त्याचबरोबर सिंहिणी पण जेव्हा पिलांना घेऊन चालतात तेव्हा त्या त्यांच्या स्पीडनी चालतात आणि एखादं पिलू जर मागे खेळत राहिलं तर ती आई मागे जाते, तिथे थांबते आणि त्याला जस्ट पुश करते आणि मग ते पुढे येतं. तर ते सगळे प्रेम जे आहे ते पाहायला मिळतं. प्राण्यांचं भावविश्व अगदी रोखठोक आहे, निरागस आहे आणि तितकंच हिंस्त्र पण आहे. म्हणजे ते अगदी एकमेकांना मारायला पण कमी करत नाहीत त्यांना जेव्हा त्यांच्यावरती हल्ला होतो किंवा त्यांना कुठून असं थ्रेट आहे असं वाटतं.
एखादी घटना सांगू शकाल का की जी खूप भावनिक वाटली प्राण्यांच्या ह्याच्याबद्दल?
जरूर जरूर सांगेन. तर हत्तीणीचीच गोष्ट सांगेन मी. मी तुम्हाला सांगितलं की वयस्क हत्तीण हे करत असते समूहाचं नेतृत्व. तर काझीरंगाच्या जंगलामध्ये मी हत्तींचे फोटो काढत होते. वाईड अँगल लेन्स घेऊन मी जिप्सीमध्ये बसलेली होते. तर हत्तींचा कळप रस्ता क्रॉस करून जाता जाता एक हत्तीण असं काहीतरी ओढत ओढत घेऊन आली होती आणि ओढत घेऊन आल्यानंतर मला कळलं नाही ते पहिल्यांदा काय आहे, कारण माझ्याकडे वाईड अँगल लेन्स होती. आणि नीट पाहिलं तर लक्षात आलं की ते छोटं पिलू आहे, ती ओढते आहे, ते सोंडेमध्ये धरून ती ओढत होती. तर मग मी गाईडला विचारलं की हे काय आहे, म्हणजे ते पिलू तर हलत नाही आहे, ती का ओढते आहे? तर त्यांनी सांगितलं की ते मेलेलं आहे आणि तिला जोपर्यंत खात्री पटत नाही की तिचं पिलू आता उठणार नाही आहे तोपर्यंत ती त्याला घेऊनच हिंडणार, जिथे जाणार तिथे ती त्याला सोबत घेणार, म्हणजे झुंडीसोबत राहणार पण पिलाला सोबत घेऊन जाणार आणि ज्या क्षणी तिची खात्री पटेल की आता हे बाळ उठणारच नाहीये, त्या क्षणी ती त्याचा त्याग करेल आणि मगच ती पुढे जाईल.
हं.
म्हणजे ते बघताना इतकं ती ओढत नेत होती आणि ते सगळं दृश्य बघताना इतकं म्हणजे भावनिक झालो आम्ही की कॅमेऱ्याच्या समोर असं व्ह्यू फाइंडरमध्ये आपले डोळे डबडबलेत असं लक्षात आलं की कारण ती सोडत नाही तिच्या पिलाला जोपर्यंत तिला वाटत नाही की हे आता उठणारच नाहीये.
हं. हं, हं, हं.
तर इतकं प्रेम प्राण्यांमध्ये पण असू शकतं.
निश्चितच, म्हणजे खूप भावनिक त्याचबरोबर उत्साहवर्धक सुद्धा घटना घडत असतील. पण आपण नेहमी ऐकतो जंगलाचा राजा हा आहे किंवा जंगलाची राणी असं करते. पण काय वाटतं की जंगलाचा राजा की राणी, खरी योद्धा कोण आहे?
खरं तर तसं पाहायला गेलं तर राजा योद्धा आहेच आहे, पण राणी ही खरी योद्धा आहे म्हणायला हरकत नाही. कारण जंगलामध्ये मादी सगळे डिसिजन घेते.
हं, हं.
म्हणजे सिंहाच्या माद्या सगळं डिसिजन घेतात. इव्हन प्रेम कुठं करायचे ह्याच्या जागा पण वाघिणी, सिंहिणी आणि इतर ज्या मादी आहेत त्या स्वतः ठरवतात की इथे प्रेम करायचं आहे किंवा तिथे करायचं आहे.
हं. हं. हं.
त्याच्यानंतर मेटिंगनंतर त्या जेव्हा पिलांना जन्म देतात तेव्हा त्याच्या आधी ते पाणवठ्याजवळची जागा शोधतात.
हं.
पाणवठ्याजवळची जागा शोधतात, पिलांना कड्या कपारीमध्ये लपवतात, स्वतः जाऊन शिकार करतात, येऊन पिलं सांभाळतात, ती पिलं मोठी करतात, मग ती जंगलात सोडतात आणि मगच दुसऱ्या मेटिंगसाठी तयार होतात.
हं. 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 हं.
तर हे जे सगळं आहे त्याच्यानंतर कळपाचं नेतृत्व हत्तीण करते.
हं.
पक्षिणी पण हातामध्ये चोचीमध्ये चारा घेतात आणि पिलांना भरवण्यासाठी लांब लांबपर्यंत येतात.
हं. हं. हं.
तर हे जे सगळे प्रकार आहेत आणि हॉर्नबिलची मादी जी असते ती आतमध्ये बसते घरट्यामध्ये आणि नर वरून सगळं घरटं लिंपून घेतो आणि छोटीशीच जागा ठेवतो आणि तो खाणं घेऊन येतो.
हं.
ती जोपर्यंत पिलांना जन्म देऊन पिलं उडण्यापर्यंत होत नाहीत तेपर्यंत तो ते जे छिद्र असतं त्यातून तिला अन्न देत राहतो आणि मग ती त्याच्यातून बाहेर येते वगैरे.
हं.
तर असं माद्यांचं राज्य आहे जंगलामध्ये सगळीकडेच.
खूप मस्त, म्हणजे छान वाटलं असेल हे वेगळं एक आयुष्य त्यांचं आणि एक विश्व बघून. पण उत्तर ध्रुवावर जेव्हा तुम्ही गेला होता तेव्हा टेम्परेचर आणि तुम्ही कसं बॅटल केलं हे सगळं?
हो, <chuckles> टेम्परेचर अगदी -22 पर्यंत होतं. अगदी आपल्या स्पितीमध्ये पण -22, -30 पर्यंत टेम्परेचर जातं.
हं.
तर उत्तर ध्रुवावरती गेल्यानंतर आम्ही छोट्या बोटीमध्ये वगैरे फिरायचो. तर प्रचंड असं म्हणजे थंडी प्रचंड होती, इतकी थंडी होती की ग्लोव्हजमधून हात काढला बाहेर आणि कॅमेऱ्याचं जे बटन दाबण्यासाठी हात बाहेर जरी काढला तरी ते बोट असं फ्रीज होऊन जायचं जिथल्या तिथे.
हं. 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 हं.
इतकी प्रचंड थंडी होती आणि तितकाच सोसाट्याचा वारा पण होता.
हं.
त्याच्यामुळे सगळीकडे बर्फ तुम्ही पाहाल तिथे दोनच कलर, एक निळा आकाशाचा आणि पांढरा बर्फाचा आणि मध्ये मध्ये निळा बर्फाचा.
आणि एक पांढरा. हं.
जेव्हा बर्फ खूप वर्ष एका ठिकाणी राहतो तेव्हा त्याचा रंग पण निळा होतो.
हं. हं.
तर त्या निळ्या बर्फावरती पोलार बेअर बसलेला वगैरे मिळणं हे ड्रीम शॉट्स असतात.
हं, हं, हं. हं. हं.
तर आपल्याला मिळाला आहे तो, मी तुम्हाला दिला पण आहे.
हं.
तर अशा पद्धतीने तिथे फोटोग्राफी केली. खूप अवघड होतं. खाण्यापिण्याचे पण खूप हाल होते. म्हणजे उकडलेले बटाटे आणि उकडलेले गाजर याच्याशिवाय काही फारसं वेगळं खाणं मिळत नव्हतं तिथे.
हं. हं. तुम्ही किती जण होता तिकडे फोटोशूटसाठी गेले?
आम्ही 6 जण होतो आणि होतं काय की मी जेव्हा जेव्हा फोटोशूटसाठी जाते तेव्हा मी लेडीज मी एकटीच असते, म्हणजे बाकी सगळे पुरुषच असतात, त्याच्यामुळे मी एकटीच होते नेहमीप्रमाणे.
हं. हं. हं, हं, हं. हं. हं.
तर छान मिळाले फोटोग्राफ्स, पण खूप थंडी होती, खूप स्ट्रगल होतं. त्याच्यानंतर त्या छोट्या बोटीतून बाहेर जाताना जो वारा लागायचा आणि जी थंडी वाजायची ती अतिरेकी होती.
हं, हं. हं.
म्हणजे
निश्चितच मी या प्रश्नाकडे येतेच. एक महिला म्हणून काम करत असताना काय डिफिकल्टीज येतात आणि त्या कशा पार केल्यात आतापर्यंत?
महिला म्हणून काम करताना थोड्याशा डिफिकल्टीज येतात, पण कसं होतं की आवड असल्यामुळे म्हणा किंवा ह्या क्षेत्रामध्ये स्वतःला काहीतरी भरीव काम करायचंच आहे याच्यामुळे त्या गोष्टींकडे थोडंसं दुर्लक्ष केलं जातं आणि त्या संकटांना म्हणजे पार करून पुढे गेलं जातं असं म्हटलं तरी चालेल.
हं, हं, हं. निश्चितच मॅम, प्रत्येकाच्या आयुष्यात एक आदर्श व्यक्ती असते. हे सगळं करत असताना कोण अशी आदर्श व्यक्ती आहे जिला तुम्ही फॉलो करता किंवा मनात ठेवता आणि ती स्ट्रेंथ तुम्हाला मिळते?
तसं बघायला गेलं तर माझे जे गुरु आहेत 2-3 जण, मी ज्यांच्याकडून फोटोग्राफी शिकले आणि मला म्हणजे त्यांनी फोटोग्राफीची खूप आवड पण आता बघायला गेलं तर मला असं वाटतं की कोणी अशी व्यक्ती अशी नाही आहे की म्हणजे जी माझ्यासमोर येते की प्रत्येक वेळेस हे करताना.
हं. हं, हं, हं. हं.
माझं कुटुंब मात्र मला खूप सपोर्ट करतं, तर तो मात्र माझा एक खूप चांगला हे आहे.
हं. निश्चितच मॅम. महिलांना काय स्पेशली संदेश द्याल याच्यातून? कारण प्रत्येक जणी म्हणतात की महिलांच्यावर ही विशिष्ट अशी जबाबदारी येते, कुटुंब असतं, सगळं सांभाळायचं असतं आणि एवढं सगळं करून सुद्धा कोण म्हणत नाही की बाबा ही घरीच असते, ही काय करते. अशा सुद्धा अनेक महिला आहेत ज्या शिकलेल्या आहेत, त्यांचे स्किल्स आहेत, पण त्या काही ना काही कारणामुळे थांबून राहतात. तर अशा महिलांना किंवा संपूर्ण जगातील सर्व महिलांना काय संदेश द्याल की आपण स्त्री शक्ती आहे, आपण काहीही करू शकतो या अँगल?
बरोबर. खरं तर स्त्रिया आता कुठचं क्षेत्र त्यांना वर्ज्य नाही आहे, सगळ्या क्षेत्रामध्ये म्हणजे त्यांनी भरारी मारलेली आहे.
हं. बरोबर.
पण अजूनही अशा बऱ्याच स्त्रिया आहेत की ज्या काहीतरी मनामध्ये ठेवून घरामध्ये बसलेल्या आहेत किंवा त्यांना जे हवं ते करू शकत नाही आहेत.
हं, हं, हं. हं.
तर मला असं वाटतं की जे सतत वेडे त्याग केले जातात की मी हे केलं तर मग गिल्टी वाटतं त्यांना की मुलांना सोडून गेली आहे, नवऱ्याला घरात सोडून गेली आहे, थोडासा स्वयंपाकाला उशीर झाला आहे, ह्या सगळ्या गोष्टी जर झाल्या नाहीत तर गिल्ट वाटतं.
हं. हं. हं.
तर ते गिल्ट थोडंसं बाजूला ठेवलं पाहिजे आणि एखादी गोष्ट जर चालू केली तर ती कन्सिस्टन्सीने त्याच्यामध्ये झोकून दिलं पाहिजे आणि तरच त्या क्षेत्रामध्ये आपण पुढे जाऊ शकतो.
हं. बरोबर.
कारण एका वेळेस एक स्त्री एकच काम करू शकते. म्हणजे आपल्याकडे दाखवतात अष्टभुजा आणि तिला 8 हातामध्ये, तिच्या हातामध्ये लॅपटॉप दिलाय, तिच्या हातामध्ये झाऱ्या दिलाय.
हं. हं. हां, बरोबर.
मग आता लॅपटॉप दिलाय तर झाऱ्या तरी काढून घ्या ना, म्हणजे थोडंसं तिला मोकळा श्वास द्यायलाच हवा.
हं. बरोबर. हं.
तर मला वाटतं की स्त्रियांनी पण कन्सिस्टन्सीनी काम केलं पाहिजे.
हं.
एखाद्या क्षेत्रामध्ये घेतलं, झोकून दिलं तर मग परत मागे नाही बघायचं.
निश्चितच मॅम, खूप छान गप्पा झाल्या आणि खूप सुंदर अनुभव तर सांगितलात, पण त्याचबरोबर महिलांच्या आयुष्याबद्दल एक जाता जाता खूप छान तुम्ही हा संदेश दिलेला आहात. तुमचा वेळ तुम्ही आम्हाला दिलात त्याबद्दल खूप सारे धन्यवाद. आणि प्रेक्षक हो, तुम्हाला सुद्धा आज वेगळं काहीतरी ऐकायला मिळालं. हा व्हिडिओ, संपूर्ण मुलाखत कशी वाटली नक्की कळवा आणि याच पद्धतीच्या अनेक मुलाखती आम्ही तुमच्यासोबत सादर करत राहू. पण सध्याची मुलाखत कशी वाटली नक्की कळवा. जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून एखादी महिला जर असेल जी वेगळं स्वप्न पाहत असेल तर निश्चितच तिला पूर्ण होण्यास मदत होईल. Thank you, thank you so much.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
Thank you ma'am.